नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. मी कोकण राजकारणाविषयी जे तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे त्यातला प्रत्येक शब्द ध्यानात ठेवण्यासारखा. म्हणजे या दिवसात विशेषतः विधानसभा निवडणुकांनंतर कोकणामध्ये शेकाप, त्यानंतर शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव यांची शिवसेना या तीन एकेकाळच्या प्रमुख पक्षांचं अस्तित्व जवळपास संपलेलं आहे, संपुष्टात आलेलं आहे. त्यांचं अस्तित्व किंवा महत्त्व त्या अख्ख्या कोकणातून जवळपास हद्दपार झालेलं आहे, ज्यात मला राहून राहून आश्चर्य वाटतं. आणि त्याचाच नेमका फायदा दोन अतिशय चाणाक्ष नेत्यांनी घेण्याचं ठरविलेलं आहे. त्यापैकी अर्थातच एकनाथ शिंदे आणि दुसरे देवेंद्र फडणवीस. त्या दोघांनाही आपापले पक्ष त्या कोकणामध्ये अधिक मजबूत करायचे आहेत, वाढवायचे आहेत आणि त्या दृष्टीनं त्या दोघांचीही कोकणातल्या काही नेत्यांवर मोठी भिस्त आहे. त्यापैकी अर्थातच एक राणे कुटुंबीय. राणे कुटुंबामध्ये कुडाळ मालवण मतदारसंघाचं नेतृत्व करणारे निलेश राणे माझ्या अतिशय आवडतीचे आवडीचे, फार वेगळा तरुण, आपल्याच मस्तीत रुबाबात जगणारा आणि संघटनेच्या बाबतीमध्ये प्रचंड भावूक आणि जागरूक असणारा तो नेता, सतत सदैव मतदारसंघात रमणारा राहणारा, म्हणूनच निलेश राणे अगदी सहज त्या मतदारसंघातून निवडून आले आणि त्या विशेषतः अख्ख्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकनाथ शिंदे यांना आपली जी शिवसेना आणखी मोठी करायची आहे किंवा अख्ख्या कोकणामध्ये त्यांना ज्या पद्धतीनं शिवसेनेचं महत्त्व वाढवायचं आहे, नवनवीन शिवसैनिक त्यांच्याकडे आणायचे आहेत, घडवायचे आहेत, त्या दृष्टीनं अर्थातच त्यांची भिस्त विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बाबतीमध्ये आमदार निलेश राणे यांच्यावर असणार आहे, त्यात तीळ मात्र शंका नाही. आणि त्यात निलेश कुठेही कमी पडतील हे अजिबात घडणार नाही. तन मन धन ने धन लावून ते सारे स्वतः राणे त्या मतदारसंघामध्ये अख्ख्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात लक्ष घालतील आणि शिंदेंच्या शिवसेनेला खूप मोठी बळकटी आणतील. अख्ख्या राज्यातल्या राजकीय कुटुंबामध्ये राणे हे एकमेव असं कुटुंब की ज्यात काहीतरी वेगळं घडलं आहे. म्हणजे स्वतः नारायण राणे आणि त्यांचे धाकटे चिरंजीव नितेश राणे हे भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व करतात. महायुतीमध्ये नितेश राणे यावेळी मंत्री म्हणून सामील झालेले आहेत आणि तिकडे निलेश राणे हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे. थोडक्यात काय तर गमतीनं फार तर हे म्हणता येईल की अमुक एखाद्या तरुणीचा लग्नाआधीचा प्रियकर तिच्या लग्नानंतर नेमका तिच्या घरा घराशेजारी राहायला यावा आणि त्यानं त्या जोडप्याचं बोलणं रात्री गुपचूप ऐकावं, ही अशी काहीशी परिस्थिती या दिवसामध्ये त्या राणे कुटुंबांच्या बाबतीत घडलेली आहे किंवा घडताना दिसते आहे. एकाच घरामध्ये दोन भिन्न पक्षांचे नेते, अर्थातच तिघेही नेते अतिशय ताकदवान, त्यामुळे एकत्र कुटुंबात राहताना, राजकारण खेळताना जरी त्या कुटुंबामध्ये महायुतीचे नेते एकत्र काम करत असले तरीही निलेश आणि नितेश यांची संघटनेच्या दृष्टीनं वेगवेगळी जबाबदारी आहे. त्यातून निलेश राणे व्हर्सेस नितेश राणे आणि नारायण राणे यांना काही राजकीय गुपितं नक्कीच जपावी लागत असतील, जपावी लागत आहेत, जपावी लागणार आहेत. कारण दोघांचे पक्ष जरी एकत्र असले तरी विचार भिन्न आहेत आणि त्यातूनच अख्ख्या राणे कुटुंबाचं राजकीय कसब यावेळी पणाला लागणार आहे. ते सारेच्या सारे म्हणायला एकत्र पण पक्षाच्या दृष्टीनं वेगळे. बघूया कशा युक्तीनं ते सारे या दिवसामध्ये हे राजकीय वातावरण हँडल करतात ते. मी तुम्हाला जे सांगितलं तेच नेमकं सत्य आहे की जरी या विधानसभेला भारतीय जनता पक्षाला आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला संपूर्ण कोकणात घवघवीत यश मिळालेलं असलं तरीही त्यांना ही तात्पुरती आलेली सूज आहे असं वारंवार वाटत राहतं. त्यातून त्या दोघांचंही संपूर्ण लक्ष शंभर टक्के पक्ष बांधणीकडे असणार आहे, हे निर्विवाद सत्य आहे. राहिला प्रश्न अजितदादांच्या राष्ट्रवादीचा. अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या बाबतीत त्या कोकणात अशी परिस्थिती आहे की भारताचा नकाशा आणि त्याखाली श्रीलंकेचा नकाशा ज्या पद्धतीने असतो हुबेहूब त्या पद्धतीचं स्थान अजितदादांना आपल्या पक्षाचं त्या कोकणात ठेवायचं आहे. म्हणजे भारताच्या नकाशाखाली जो छोटासा भाग त्या श्रीलंकेचा, त्याला आम्ही वऱ्हाडी भाषेमध्ये भारताचं लेंडूक म्हणत असू, ती तशी परिस्थिती अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या बाबतीत आहे. म्हणजे तुम्हाला जे काय संघटन त्या कोकणात वाढवायचं आहे ते वाढवून मोकळे व्हा, तेवढा रायगड जिल्हा माझ्या तटकरेंपुरता सोडा, एवढं त्या अजितदादांचं सांगणं असतं. आणि त्या दृष्टीनं सुनील तटकरे यांच्या वर्चस्वाला आणि अस्तित्वाला धक्का पोहोचणार नाही याची काळजी अर्थातच एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस मोठ्या खुबीनं घेतात. मी तुम्हाला मागे देखील एक गमतीदार उदाहरण दिलं होतं की कॉलेजमध्ये असताना एखादा श्रीमंत घरातला बुद्धिमान देखणा तरुण एकदा का कॉलेजमध्ये फिरायला लागला की त्याच्या सभोवतालचे जे इतर तरुण असतात ते आपल्या प्रेयसीला लपवून ठेवतात, कारण या तरुणाचं लाघवी बोलणं त्यांच्या प्रेयसीला सहज तो तरुण हिसकावून घेत असतो. उदय सामंत यांचं फारसं वेगळं नाही. म्हणूनच उदय सामंत राज्यातल्या ज्या ज्या गावात जातात त्या गावातले त्यांच्या पक्षाव्यतिरिक्त जे नेते असतात त्या नेत्यांचा प्रमुख नेता आपल्या या नेत्यांना लपवून ठेवतो, कारण उदय यांची ज्या नेत्यावर नजर पडते, जो नेता उदय यांना आवडतो त्या नेत्याला हे उदय सामंत क्षणार्धात आपलंसं करून घेतात, हे नक्की आहे. आणि कोकणात तर अनेकदा अनेकांना पाहायला मिळालं आहे, अनुभवायला मिळालेलं आहे. त्यामुळेच यावेळी डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे यांना झपाट्यानं त्या अख्ख्या कोकणामध्ये त्यांची शिवसेना बांधायची आहे. बाळासाहेबांची शिवसेना ज्या पद्धतीनं तेथे उभी होती नेमकं तेच त्यांना घडवून आणायचं आहे. ठाणे जिल्ह्यापलीकडे त्यांना गावागावातून प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, अख्ख्या कोकणात शिवसेना रुजवायची आहे आणि त्याची मोठी जबाबदारी त्यांनी, अख्ख्या कोकणाची जबाबदारी त्यांनी उदय सामंत यांच्यावर जरी टाकलेली असली तरी इतरही शिंदे सेनेच्या तगड्या आमदारांचं लक्ष मी आपल्याकडे वेधून घेतो. त्यापैकी अर्थातच मंत्रिमंडळातले रामदास कदम यांचे चिरंजीव योगेश कदम, उदय सामंत यांचे राजकीयदृष्ट्या अतिशय बलवान ताकदवान असे बंधुराज किरण सामंत आणि त्या मालवण कुडाळचे आमदार निलेश राणे, हे सारेच्या सारे एकनाथ शिंदेंच्या खांद्याला खांदा लावून काम करतील आणि नक्कीच शिवसेनेचं काम ते घडवून आणतील. तिकडे कोकणामध्ये सारं कसं पणाला लावून रवींद्र चव्हाण यांनी भारतीय जनता पक्षाला पुन्हा एकदा उभारी दिलेली आहे आणि त्याचंच बक्षीस म्हणून त्यांच्या गळ्यात लवकरच भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदाची माळ पडणार आहे. त्यामुळे आपण जेथे नेमके घडलो वाढलो त्या कोकणात भारतीय जनता पक्ष आणखी आणखी रुजला पाहिजे, त्यावर रवींद्र चव्हाण आणि देवेंद्र फडणवीस यांचं फार मोठं लक्ष आहे आणि ते दोघंही कोकणातल्या तळागाळातले जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक आहेत, ज्यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाची मोठी भरारी घेतल्या जाऊ शकते, त्या दृष्टीनं अर्थातच फडणवीस आणि चव्हाण कामाला लागले आहेत. विशेषतः कोकणाच्या बाबतीमध्ये आणखी एक गुपित तुमच्यासमोर उघड करतो. वेट अँड वॉच हेच शिंदे आणि उदय सामंत या दोघांनीही कोकणातल्या उद्धव ठाकरे यांच्याकडे जे काय काही ताकदवान नेते उरले आहेत त्या समस्त नेत्यांना आणि त्यांच्या शिवसैनिकांना सांगून ठेवलं आहे. थोडक्यात काय तर कुठल्याही क्षणी जे नेते आणि शिवसैनिक उद्धव यांच्याकडे उरले आहेत ते सारेच्या सारे शंभर टक्के एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत सामील होणार आहेत. कदाचित काही मान्यवर नेते भारतीय जनता पक्षात देखील सामील होतील. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचं असं की मला आठवतं याच कोकणामध्ये नव्वदच्या आधी त्या अख्ख्या कोकणामध्ये काँग्रेसचं वर्चस्व होतं. काँग्रेसला अनन्यसाधारण महत्त्व होतं. अनेक मंत्री कोकणातून निवडून यायचे, आमदार असायचे, निवडून यायचे. पण त्यानंतर बाळासाहेबांनी काँग्रेसच्या हातून शिवसेना काढून घेतली. अंतुलेंसारखे बलाढ्य नेते देखील रसातळाला गेले. अख्ख्या कोकणामध्ये बाळासाहेबांच्या शिवसेनेनं जोर धरला. पण आज ती बाळासाहेबांची शिवसेना किंवा त्यानंतर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीनं देखील तिथे वाढवलेलं महत्त्व आणि त्या खालोखाल शेकापचं अस्तित्व आणि महत्त्व सारं काही शिंदे आणि फडणवीसांनी संपवलं आहे. आश्चर्य वाटतं. आज या कोकणात किंवा पुढल्या काही दिवसात, काही महिन्यात औषधा औषधाला देखील तुम्हाला शरद पवारांची राष्ट्रवादी, उद्धवजींची शिवसेना आणि शेकाप सापडणार नाही. त्यामुळे अमुक एखाद्या राजकारणाचे किंवा अमुक एखाद्या राजकीय पक्षाचे दिवस कसे बदलू शकतात त्यावर हे अत्यंत जागरूक असं उदाहरण. आज ते तिघेही नोव्हेअर आहेत आणि अचानक पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचं आणि एकनाथ शिंदे यांचं मोठं महत्त्व कोकणात वाढलं आहे. बघूया पुढे काय घडतं ते. नमस्कार.